ही कथा आहे कोल्हापूरच्या एका निष्पाप मुलीची, ज्यांच्या आयुष्यात एका विकृत शिक्षकाने काळोखात लोटलं. विश्वासघात आणि भीतीने ग्रासलेली ही मुलगी आज न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. पण प्रश्न एवढाच नाही, प्रश्न हा आहे की समाज म्हणून आपण काय शिकणार आहोत? रविवारी सकाळी 12 वर्षीय मुलगी घरात एकटी होती. तिच्या आई-वडिलांच्या अनुपस्थितीत विजय भागवत कुंडलकर नावाचा 36 वर्षीय शिक्षक 16 मार्च 2025 रोजी तिच्या घरात मागच्या दरवाजातून शिरला. शिक्षक ज्यांच्यावर आपण एवढा विश्वास ठेवला जातो, त्यांच्याकडून संस्कार आणि शिक्षणाची अपेक्षा असते, पण त्या विश्वासाचा असा भंग होईल हे कुणालाही कळणार नाही. त्याने त्या निष्पाप मुलीवर अत्याचार केला, तिच्या अबोल असहाय्यतेचा गैरफायदा घेतला आणि त्यानंतर धमकी दिली, जर कुणाला सांगितलंस तर तुला जिवंत ठेवणार नाही. पण त्या मुलीच्या मनातली भीती तिच्या मनात कायम होती. ती भीती तिच्या आईने ओळखली, तिच्या नजरेतली वेदना वाचली आणि मग आईने हिंमत केली आणि तिने शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या घटनेनंतर एक आई रात्रभर जागी होती. एक मुलगी अजूनही त्या आठवणीच्या सावटाखाली आहे. समाजात शिक्षकाला गुरु समजलं जातं, पण जर गुरुच राक्षस झाला तर त्या निष्पाप मनाला कोणतं शिक्षण मिळेल? ती मुलगी एकटी नाही. अनेक मुली, अनेक मुले अशा घटनांना बळी पडतात, पण त्यांचं दुःख आवाजात येत नाही. आपण त्यांना ऐकतो का? त्यांच्या डोळ्यातील भय ओळखतो का? म्हणूनच आता वेळ आली आहे की आपण सजग व्हावं. आपल्या मुलांना गुड टच आणि बॅड टच याबद्दल शिकवावं. त्यांच्यासोबत विश्वासाचं नातं तयार करावं, जेणेकरून ते भीती न बाळगता सत्य सांगू शकतील. पालकांनी मुलांच्या हालचालीवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. शाळा आणि समाजानेही या जबाबदारीत वाटा उचलणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अशा घटनांना गुपचूप झाकून न ठेवता न्यायासाठी आवाज उठवला पाहिजे. भारतामध्ये POCSO कायद्याअंतर्गत बालकांवरील लैंगिक अत्याचार विरोधात कठोर कारवाई केली जाते. या कायद्याखाली दोषींना जन्मठेप किंवा कडक शिक्षा होऊ शकते. जर तुम्हाला किंवा कोणालाही असं काही अनुभवास आलं असेल तर त्वरित पोलिसांशी संपर्क साधा. हेल्पलाईन क्रमांक 1098 हा बाल कल्याणसाठी कार्यरत आहे. ही मुलगी न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. आपण तिच्या पाठीशी उभं राहूया. या घटनेतून शिकूया, आपल्या मुलांना सुरक्षित आणि भयमुक्त बालपण देणं हीच खरी जबाबदारी आहे. जर ही माहिती तुमच्या मनाला स्पर्श करत असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. तुमचा एक शेअर, एक आवाज कुणाचं तरी भविष्य सुरक्षित करू शकतो. सजग रहा आणि अन्यायाविरोधात नेहमी उभे राहा.